तलासरीत पत्रकार दिन उत्साहात साजरा. अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटनेच्या वतीने तलासरी तालुक्यात प्रथमच पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पत्रकार दिनाचे महत्त्व, आधुनिक पत्रकारिता, वाढती डिजिटल पत्रकारिता तसेच पत्रकारांचे काम आणि जबाबदाऱ्या यावर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन आद्य पत्रकार दर्पणकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तलासरी तहसीलदार अमोल पाठक, नगराध्यक्ष सुरेश भोये, पोलीस निरीक्षक विजय मुतडक, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा बांधकाम सभापती काशीनाथ चौधरी, गोदावरी परुळेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भगवान सिंग राजपूत आणि समाज कार्यकर्ते सुरेश पाडवी उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी पत्रकारितेच्या महत्त्वावर भाष्य करत आदिवासी पत्रकार संघटनेच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांनी पत्रकारांना समाजातील बदलाचे माध्यम ठरवत सकारात्मक भूमिका बजावण्याचे आवाहन केले. अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटनेचे सभासद, पदाधिकारी आणि सदस्य या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
जो औचित्य साधला आहे 6 जानेवारी पत्रकार दिनाचं औचित्य आहे. जे पहिले पत्रकार आपण असं म्हणू बाळशास्त्री जांभेकर यांचा तो जन्मदिवस. त्यांचा जन्म झाला होता 1812 साली आणि त्यानंतर त्यांनी ज्या ओघात आणि जे झोकून दिलेलं काम होतं, तर आपण म्हणतो ना बड्डेला काय करायचं, बड्डेला काय करायचं, तर बड्डेला त्यांनी 1832 साली दर्पण नावाचं जे पत्र होतं ते प्रकाशित केलं आणि तोच दिवस आपण दोन्हीचं औचित्य साधून आपण आता पुढे नेतोय. तलासरी तालुक्यामध्ये आपल्या सर्व पत्रकारांनी या दिनाचं औचित्य साधून, पत्रकार जरी आपला तलासरी तालुका एकदम तसा कोपऱ्यावर असला जिल्ह्याच्या, तरी पण त्या कोपऱ्यावरती पण किती सामाजिक चळवळ चांगली असू शकते त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आजचा दिवस जो आपण साजरा करत आहात.
बघितलं त्यावेळेस आर्थिक गणित हा सुद्धा त्यांच्या पुढे आव्हानाचा विषय होता. आपले पाटकर सर किंवा कर्वे सरांना विचारा, त्यावेळेस सुद्धा आर्थिक गणित हा तसं पाहिलं तर जिकरीचा विषय होता. आणि आजही मी प्रिंट मीडियाला विचारलं तर आजही आर्थिक गणित हा विषय तोच आहे, फक्त त्याचं स्वरूप बदलत जातं.
अडचणी बदलत जातात, परंतु हे कायम आव्हान आहे आणि या सर्व आव्हान ला सामोरं जात जात आपल्याला काम करायचं आहे. आणि हे काम का करायचं आहे, हे वैयक्तिक तुमची आवड निवड, छंद वगैरे सर्व गोष्टी असले तरी ही देशाची गरज आहे, आपल्या समाजाची गरज आहे, म्हणून सुद्धा तुम्हाला हे काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून खूप मोठं उदाहरण न देता आत्ताच आपण 2024 मध्ये निवडणुकीला सामोरं गेलेलो आहे, निवडणुकीचे निकाल आपल्या समोर आहेत आणि म्हणून कोणत्याही राजकीय पलीकडे जाऊन.
प्रतिमा आहे ती त्या पत्रकाराने स्वच्छपणे मांडली पाहिजे आणि निर्भीडपणे मांडली पाहिजे. आज वर्ल्ड जो प्रेस रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये 180 देशामध्ये आपण 138 देश 138 नंबरला आहे. म्हणजे जे निर्भीडपणे पत्रकारिता.